श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सूर्यदेवाला कोणत्या कामासाठी कसे अर्घ्य द्यावे आणि कोणता मंत्र म्हणावा तर याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सूर्यदेवाला जल अर्पण करण्यामागे काही कारणं असतात. कारण जर का आपण सूर्यदेवाला जल अर्पण केले तर सूर्यदेव प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. फक्त पौष महिन्यातच नाही तर रविवारीच नाही तर रोज सूर्यदेवाला जल अर्पण करावे. यामुळे आपल्या कामांमध्ये येणारे सर्व अडथळे दूर होतात, शिवाय प्रगतीचे मार्ग खुले होतात. आपल्या पत्रिकेमध्ये असणारे कुठलेही ग्रह, कुठलाही दोष आपल्याला कुठल्याही प्रकारची बाधा निर्माण करू शकत नाही अशी मान्यता आहे. म्हणून आवर्जून रोज सूर्यदेवाला जल अर्पण करावे. पण असं काय आहे की कोणत्या गोष्टीसाठी आपण कोणता मंत्र म्हणावा आणि सूर्यदेवाला अर्घ्य कसे द्यावे? तर आयुष्यामध्ये कुठलीही समस्या असल्यास, कामात अडथळे येत असल्यास सूर्यदेवाला पाण्यामध्ये सहज टाकून अर्घ्य द्यावे व ओम घृणे सूर्याय नमः या मंत्राचा अखंड नामजप करावा. म्हणजेच आपण जेव्हा जल अर्पण करतो तेव्हा पूर्ण पाणी अर्पण करेपर्यंत हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. दुसरं असं की तुमच्या पत्रिकेमध्ये जर का गुरुग्रह कमजोर असेल, आता कोणाला आठवा गुरु लागलेला असतो, कोणाला कोणताही गुरु लागलेला असेल, म्हणजेच पत्रिकेमध्ये गुरुग्रहामुळे तुम्हाला त्रास होत असल्यास काय करायचे आहे तर सूर्यदेवाला तुम्हाला त्या पाण्यामध्ये रोज चिमूटभर हळद टाकून अर्घ्य द्यायचे आहे आणि ओम ह्रीम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हे दर गुरुवारी तुम्ही करू शकता किंवा दररोज तुम्ही पाण्यामध्ये हळद टाकून सूर्यदेवाला जल अर्पण करू शकता. यामुळे पत्रिकेमधला गुरुग्रह जो कमजोर असतो तो बळकट व्हायला सुरुवात होतो आणि त्यामुळे होणाऱ्या त्रासांपासून आपली मुक्तता होते. तिसरं असं की समाजामध्ये मानसन्मान आणि प्रतिष्ठा जर का तुम्हाला मिळवायची असेल तर सूर्यदेवाला अर्घ्य देताना पाण्यामध्ये चिमूट थोडासा गूळ टाकावा आणि ओम श्रीम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे समाजामध्ये तुमचे स्थान स्थिर होऊन तुमचं मानसन्मान वाढतो, प्रतिष्ठासुद्धा भरपूर प्रमाणात तुम्हाला मिळते. अशा प्रकारे सूर्यदेवाला या तीन पद्धतीने तुम्ही जल अर्पण केल्यास तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यामध्ये मदत होईल. म्हणून आवर्जून या तीनपैकी कुठलीही समस्या तुमच्या आयुष्यात असल्यास यातील एखाद्या पद्धतीने अर्घ्य देऊन बघा आणि परिणाम बघा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.